नमस्कार, मैं हूं पल्लवी. आप सभी का ग्राम सेवा न्यूज चैनल में तहे दिल से स्वागत करती हूं. ग्राम सेवा न्यूज चैनल महाराष्ट्र में भिवंडी, शिरडी, सूरत, नासिक, सोलापुर, बेंगलोर, इन सभी शहरों में गुजराती के साथ साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए. आज ही ग्राम सेवा न्यूज चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक करें.
तेलुगु भाषा अभिवृद्धी ग्रंथालयास तेलगू विद्यापीठ हैदराबाद यांच्यातर्फे उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार दोन हजार पंचवीस. तेलुगु भाषा अभिवृद्धी सार्वजनिक ग्रंथालयाचे उल्लेखनीय कार्य. दिनांक बारा तेरा मार्च एकोणीसशे शहाण्णव रोजी हुतात्मा स्मृती मंदिर येथे राज्य मराठी विकास संस्था मुंबई, तेलुगू विश्वविद्यालय हैदराबाद, सोलापूर महानगरपालिका व ग्रंथालयाच्या संयुक्त विद्यमाने तेलुगू मराठी साहित्य चर्चासत्र आयोजित. फेरी माननीय डॉक्टर शिवाजी सावंत, डॉक्टर श्री नारायण रेड्डी, माणिकराव धनपालवार, सदानंद मोरे, सरोजनी वैद्य असे बावीस तेलुगू मराठी साहित्यिकांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम लक्ष्मीनारायण बोल्ली यांचे नेतृत्वाखाली झाले.
तेलुगू भाषेला अभिजात भाषा म्हणून.
दर्जा मिळाले म्हणून तेलुगू विद्यापीठाच्या अहवालानुसार सोलापुरात सन दोन हजार पाच साली सर्व भाषिक नागरिकांच्या दहा हजार सह्यांचे निवेदन तेलुगू युनिव्हर्सिटीला दिले. सन दोन हजार आठ साली तेलुगू भाषेला अभिजात भाषा दर्जा देण्याचे आल्याने केंद्र व ए पी शासनाचे अभिनंदन करण्यात आले. दरवर्षी येणाऱ्या सुट्टीदरम्यान एप्रिल मे महिन्यात तेलुगू मराठी शिक्षण ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांना देण्यात येते व गेल्या अनेक वर्षापासून भाऊबीज रोजी पहाटगाणी कार्यक्रम आयोजित करण्यात येते. तसेच तेलुगू भाषेसह मराठी भाषेचाही गौरव करण्याचे कार्य करीत आहेत. या कार्याची दखल घेऊन सुरावरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय मंडळी व्यंकट कृष्णाराव यांच्या नावाने उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार दोन हजार पंचवीसला मिळाले आहे. ग्रंथालयाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमटम यांचा सत्कार माननीय श्री विष्णुदेव वर्मा, राज्यपाल तेलंगणा, सुप्र रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय यांच्या हस्ते अध्यक्षस्थानी आचार्य श्री वेलुदंड नित्यानंदराव, व्हाईस चान्सलर सुप्रसिद्ध रेड्डी हैदराबाद, तसेच प्रमुख पाहुणे doctor Shri K V Ramanacharya, R A S Telangana शासनाचे माजी सल्लागार श्री मंडळी बुद्धप्रसाद, आमदार ए पी विधानसभेचे माजी उपसभापती यांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल, बुके व पंचवीस हजार रोख राज्यपालांच्या हस्ते मल्लिकार्जुन कमटम यांना सत्कार करण्यात आले. तसेच माननीय राज्यपाल व विद्यापीठाचे नूतन पदवी स्वीकारलेले व्ही सी, रजिस्ट्रार असे आठ जणांचे ग्रंथालयातर्फे सोलापूरचे सुप्रसिद्ध आर बी मिलचे किट देऊन सत्कार करण्यात आले. संस्थातर्फे सदस्यांनी बालराज बोल्ली, तिप्पण्णा गणेरी, उमेश कमटम, विनायक गुर्रम, लिंगमूर्ती सिरीपुरम, साई भूमेश भंडारी यावेळी हजर होते. लवकरच ग्रंथालय इमारतीचे भूमिपूजन होणार आहे.
मी व्ही सी यांना विद्यापीठाकडून बांधकाम निधी रुपये एक कोटी देण्याची मागणी केल्याचे सचिव तिप्पन्ना गणेरी यांनी सांगितले. नारायण रेड्डी, माणिकराव धनपालवार, सदानंद मोरे, सरोजिनी वैद्य असे बावीस तेलुगू मराठी साहित्यिकांनी सहभाग घेऊन हा कार्यक्रम लक्ष्मीनारायण बोल्ली यांच्या नेतृत्वाखाली झाले.
तेलुगु भाषेला अभिजात भाषा म्हणून.
दर्जा मिळाले म्हणून तेलुगू विद्यापीठाच्या अहवालानुसार सोलापुरात सन दोन हजार पाच साली सर्व भाषिक नागरिकांच्या दहा हजार सह्यांचे निवेदन तेलुगू युनिव्हर्सिटीला दिले. सन दोन हजार आठ साली तेलुगू भाषेला अभिजात भाषा दर्जा देण्यात आल्याने केंद्र व ए पी शासनाचे अभिनंदन करण्यात आले. दरवर्षी येणाऱ्या सुट्टीदरम्यान एप्रिल मे महिन्यात तेलुगू मराठी शिक्षण ज्येष्ठ नागरिक व विद्यार्थ्यांना देण्यात येते व गेल्या अनेक वर्षापासून भाऊबीज रोजी पहाटगाणी कार्यक्रम आयोजित करण्यात येते. तसेच तेलुगू भाषेसह मराठी भाषेचाही गौरव करण्याचे कार्य करीत आहेत. या कार्याची दखल घेऊन सुरावरम प्रताप रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय मंडळी व्यंकट कृष्णाराव यांच्या नावाने उत्कृष्ट ग्रंथालय पुरस्कार दोन हजार पंचवीसला मिळाले आहे. ग्रंथालयाचे अध्यक्ष श्री मल्लिकार्जुन कमटम यांचा सत्कार माननीय श्री विष्णुदेव वर्मा, राज्यपाल तेलंगणा, सुप्र रेड्डी तेलुगू विश्वविद्यालय यांच्या हस्ते अध्यक्षस्थानी आचार्य श्री वेलुदंड नित्यानंदराव, व्हाईस चान्सलर सुप्रसिद्ध रेड्डी हैदराबाद, तसेच प्रमुख पाहुणे doctor Shri K V Ramanacharya, R A S Telangana शासनाचे माजी सल्लागार श्री मंडळी बुद्धप्रसाद, आमदार ए पी विधानसभेचे माजी उपसभापती यांच्या उपस्थितीत सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, शाल, बुके व पंचवीस हजार रोख राज्यपालांच्या हस्ते मल्लिकार्जुन कमटम यांना सत्कार करण्यात आले. तसेच माननीय राज्यपाल व विद्यापीठाचे नूतन पदवी स्वीकारलेले व्ही सी, रजिस्ट्रार असे आठ जणांचे ग्रंथालयातर्फे सोलापूरचे सुप्रसिद्ध आर बी मिलचे किट देऊन सत्कार करण्यात आले. संस्थातर्फे सदस्यांनी बालराज बोल्ली, तिप्पण्णा गणेरी, उमेश कमटम, विनायक गुर्रम, लिंगमूर्ती सिरीपुरम, साई भूमेश भंडारी यावेळी हजर होते. लवकरच ग्रंथालय इमारतीचे भूमिपूजन होणार आहे. मी व्ही सी यांना विद्यापीठाकडून बांधकाम निधी रुपये एक कोटी देण्याची मागणी केल्याचे सचिव तिप्पन्ना गणेरी यांनी सांगितले.